बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर कैलासभाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली ज्या प्रकारे अनुराग ठाकूर हा बालिश बुद्धी आपले सन्माननीय नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल जात विचारतो, खरं पाहता याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण हा अनुराग ठाकूर हा एकटाच नाहीये, याला नरेंद्र मोदी सुद्धा श्रेय देतात आहेत. नरेंद्र मोदी सुद्धा याला सपोर्ट कुठेतरी करत आहात ट्विटच्या माध्यमातून म्हणा, तर कुठेतरी भाजपची वैचारिक जे मनुवादी विचार आहेत ते अशा खासदार जे आपल्या स्वतःला खासदार म्हणतात, अनुराग ठाकूर असेल, यांच्या तोंडातून बाहेर पडत आहेत. खरं सांगायचं म्हणलं तर यांच्याकडे कोणते मुद्दे राहिलेले नाहीयेत. आणि सन्माननीय राहुलजी गांधी जातीनिहाय जनगणना जे सांगतात ते सर्वसामान्य भारतीय नागरिकांसाठी सांगतात आहेत. त्यात ST, SC, OBC, अल्पसंख्याक जे काही पिछडा वर्ग आहे त्यांना न्याय भेटत नाहीये, त्यांच्याकरिता ते तिथं भांडत आहेत, पण त्यांना त्याचं उत्तर देता येत नाहीये. आताचं जे आपण जे बजेट बघितलं, निर्मला सीतारामननी जे बजेट आणलं त्याच्यामध्ये गरिबांना त्यांना काय दिलं? काहीच दिलं नाहीये. सर्व काय जे काय दिलं ते श्रीमंतांनाच त्यांना दिले. तर जेव्हा राहुल गांधी हे प्रश्न उपस्थित करतात तर त्यांच्याकडे उत्तर नसल्यामुळं असे काहीतरी बालिश सारखे हे उत्तर देतात. त्याच पद्धतीने संदीप पात्राचं जर म्हणायचं झालं, तो पण एक ऍक्टरच आहे. कुठंतरी त्याला अँकर म्हणून कुठंतरी त्याला TV चॅनलमध्ये बसवतात आणि काहीतरी इलॉजिकल गोष्टी त्याला सांगतात. तसंच पद्धतीचा माणूस, आपल्या पात्रासारखा माणूस महाराष्ट्रात पण आहे नितेश राणे, तो पण जातीवादीचेच कामं करत असतो. भरपूर काही म्हणजे जिथं बोलायचं नाहीये, जिथं सरकार सर्व काही सुरळीत चाललंय, सर्वजण एक मतानी राहतात, सर्वजण हिंदू मुस्लिम शीख ईसाई एकत्र मिळून राहतात, तिथं कुठेतरी यांनी आपला जातीचं काहीतरी वक्तव्य करायचं आणि आपली पोळी कशी भाजून घ्यायची, असे हे भाजपचे लोक आता सुटलेले आहेत. त्यांना चलमचल झालेलं आहे. कुठेतरी आता महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता जाईल. लोकसभेत तर बघितलं यांचं ते बैसाखीचं सरकार आलेलं आहे. चंद्रबाबू नायडू आणि ते नितीश कुमारला घेऊन यांनी सरकार बनवले. हे खरं तर मोदी सरकार आणि भाजप सरकार पण नाहीये, हे खरं तर NDA सरकार पण म्हणायला ना पाहिजे, हे बैसाखीचं अपंग सरकार आहे. तर ह्यांना हे चोरपणे, अत्याचारीपणे, भ्रष्टाचारीपणे, दंगलग्रस्त, दंगल करणारे पण आहेत. हे सर्व काय आहेत, सर्व काही उपमा जर कोणाला द्यायची असतील निगेटिव्ह उपमा तर हे भाजप आणि संघाच्या लोकांना आपण दिली पाहिजे. कारण भारत हे हे लय चांगला देश आहे, इथं सर्व जाती धर्मीचे लोक राहतात. हे कुठंतरी जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम भाजपचे लोक नेहमी करत असतात. आपण याला बळी पडणार नाही. काँग्रेसची जे विचारधारा आहे, सर्व धर्म समभाव, हे विचारधारा आपण लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आणि ज्या पद्धतीने या बालिश बुद्धीने जे जात विचारलेली आहे, आम्ही तुझी जात नाही विचारणार, पण आम्हाला एवढं समजतोय की तुझे मागे जे विचार आहेत, जे संघाचे जे विचार आहेत, तुला ते बोलू लावतात ते, तेव्हा तू हे विचार. इथं इलॉजिकल प्रश्न करणाऱ्या या अनुराग ठाकूरचं मी शहर काँग्रेसच्या वतीने मी इथं निषेध व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.